आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पोळ्याच्या दिवशी लाडक्या सर्जा राजाने गिळली सोन्याची अंगठी, अंगठी काढण्यासाठी केली शस्त्रक्रिया. नांदगाव. शेतकऱ्यांच्या पोळ्याच्या उत्सवात बैलांचे पूजन, त्यांना आकर्षक सजावट, त्यांची वाजत गाजत मिरवणूक असे विविध उपक्रम राबविले जाते. परंतु यंदा जातेगावच्या शिंदे कुटुंबातील पोळा सण आगळा वेगळा ठरला, कारण सर्जा राजा या बैलजोडीतील राजा नावाच्या बैलाने 1.5 तोळ्याची सोन्याची अंगठी एकदिवसीय उपवास धरावा लागला. ही घटना चर्चेचा विषय ठरली आहे. झाले काय की जातेगाव येथील प्रगतिशील शेतकरी प्रकाश गोविंद शिंदे यांच्या सर्जाराजा नावाच्या बैलांना पोळ्याच्या दिवशी स्नान, सजावट करून औक्षवण करण्यात आले. शेतकरी भाऊ विजय शिंदे यांच्या घरीही पूजनासाठी नेण्यात आले. त्यावेळी विजय यांच्या पत्नी पार्वताबाई यांनी औक्षवण करताना पतीची 1.5 तोळ्याची सोन्याची अंगठी पूजन साहित्याबरोबर ठेवली, परंतु पूजनानंतर अंगठी अचानक गायब झाली. सगळीकडे शोधूनही अंगठी न सापडल्याने ती बैलांनीच गिळल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. बैलांच्या शेणातून अंगठी बाहेर न पडल्याने अखेर डॉक्टरांच्या सल्ल्याने बैलाचा एक दिवस उपवास धरायला भाग पाडले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल देवकर, डॉक्टर नवनाथ ताठे यांनी माहिती देण्यात आली. दुसऱ्या दिवशी मेटल डिटेक्टरच्या साहाय्याने तपासणी केली असता अंगठी राजा बैलाच्या पोटात असल्याचे स्पष्ट झाले. डॉक्टरांच्या पथकाने तातडीने शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शनिवारी संध्याकाळी 2 तास चाललेल्या शस्त्रक्रियेतून राजाच्या पोटातून 1.5 तोळे वजनाची सोन्याची अंगठी बाहेर काढण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी 40 टाके घालावे लागले. राजा बैलाला स्वच्छ व कोरड्या जागेत ठेवणे, डास माशापासून संरक्षण करणे, 15 दिवस बैलाला शेतीकामास लावू नये असे निर्देश अधिकाऱ्यांनी दिले. सुमारे 1,55,000 रुपये किमतीची अंगठी सुरक्षित मिळाल्याने शिंदे कुटुंबांना दिलासा मिळालाय. मात्र सोन्याची अंगठी गिळणाऱ्या राजामुळे संपूर्ण तालुक्यात ही घटना चांगलीच चर्चेचा विषय ठरली आहे. सारांश: पोळ्याच्या उत्सवात सोन्याच्या अंगठीमुळे बैलांना उपवास धरावा लागला आणि अखेर डॉक्टरांच्या शस्त्रक्रियेनंतर अंगठी परत मिळाल्याने सोन्याची अंगठी आणि सर्जाराजा ही कहाणी सर्वांसाठी आगळीवेगळी ठरली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधाने.